नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहात? चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. यावर्षी पंचवीस मार्च रोजी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा येत आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भक्त भगवान विष्णूंची पूजा करतात. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा ही विशेष मानली जाते. धार्मिक मान्यतानुसार फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला उपवास केल्याने अनेक आशीर्वाद मिळतात आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात. या कारणास्तव लोकांना या दिवशी उपवास ठेवण्याचा सल्ला दिला जातो. हे व्रत भगवान विष्णू आणि संपत्तीची देवी लक्ष्मी यांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. तर यावर्षी फाल्गुन पौर्णिमा पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी येत आहे. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. तर पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा रविवारी चोवीस मार्च सकाळी नऊ चौपन्न वाजता सुरू होईल. याचवेळी ती दुसऱ्या दिवशी सोमवारी पंचवीस मार्च दुपारी बारा एकोणतीस वाजता संपेल. पंचवीस मार्च रोजी दिवशी उपवास आणि पूजा असेल. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून पवित्र स्नान करावे. या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. पवित्र स्नानानंतर दान, धर्म, दान, व्रत आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची शपथ घ्या. भगवान विष्णूंची यथायोग्य पूजा करा. पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करा. पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा अवश्य समावेश करा. कोथिंबीर आणि पंचामृत अर्पण करा. भगवान सत्यनारायण कथेचे पठण करा. पांढरी फुले, दूध आणि तांदूळ पाण्यात मिसळून अर्घ द्यावे. या दिवशी दान आणि दान अवश्य करा. तामसिक गोष्टींचे सेवन टाळा. गरिबांना मदत करा. धार्मिक स्थळी देवदर्शनासाठी जा.
आणि भगवान विष्णूंची पूजा मंत्र काय आहे ते पाहूयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय सावकाश तन्नो विष्णु प्रचोदयात. ओम ह्रीं कार्तवीर्यार्जुनो नम राजा बहुसहस्रवा यस्य स्मरेण मात्रेण रहित नाष्टमच्च लभते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.